मंगलमूर्ती मोरया. अशी काय दर्शन रांग पुढे चाललेली आहे. अर्धा अर्धा मी दर्शन रांग. विनायक महाराज की जय. जय श्री गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. दादा काय मागवलंयस?
चीज मटन उत्तप्पा.
बापरे, किती चीज आहे. Very nice. मंडळी, आपल्या चॅनल लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. चला या व्हिडिओला सुरुवात करा. गणपती बाप्पा मोरया. हॅलो मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, यूट्यूब चॅनल मेहुल चिपळूणकर. मंडळी, आज आहे जरा सुट्टीचा वार आणि त्यानिमित्ताने आपण त्याला देवदर्शनाला. देवदर्शन आपण कुठे चाललो आहे तर मी ह्या व्हिडिओच्या कॅप्शन ओळखलं होतं, आपण चाललो आपल्या श्री आराध्य दैवत श्री सिद्धिविनायक देवाला. आणि आपल्याबरोबर का कोण आहे? Hello family. Okay, so मंडळी, आपण ह्या ब्लॉगमध्ये सिद्धिविनायक मंदिर तर बघणारच आहोत, पण त्याच्याबरोबर आपल्याला अजून एक दोन मंदिर एक्सप्लोर करू. दादरचं मार्केटसुद्धा मी तुम्हाला दर्शन घेऊन सिद्धिविनायकाचं येताना रिटर्न जर्नीमध्ये दाखवेन. तसेच या व्हिडिओमध्ये काय इन्फॉर्मेटिव्ह वाटलेल्यास नक्कीच मला दाखवायचा प्रयत्न करेन. तर या मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओ मी शेवटपर्यंत बघून राहा. मंडळी, हा आपला व्हिडिओ रिलीज होण्याच्या आधी आपले वेताळ स्वामी वेताळेश्वराचे जवळजवळ 8 सिरीज, 8 ब्लॉग्स, त्याच्यातले 6 ब्लॉग्स आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत. तर वेताळेश्वर स्वामी हे देव कोण, वेताळ स्वामी कोण, हा देव कोणता, शहापूर गावातील राखणदार आहे. तर तुम्ही ती ब्लॉगची सिरीज अजूनही बघण्याचं नक्की आपल्या यूट्यूबवर जाऊन बघा. तसेच मंडळी, मला आवर्जून सांगायला आवडतं की आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हेज रेस्टॉरंट आणि नॉनव्हेज रेस्टॉरंटचे ब्लॉग झालेले आहेत आणि त्याला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, त्याच्याबद्दल धन्यवाद. आपले ते ब्लॉग खूपच चांगले व्ह्यूज गेले आणि आपलं ॲप्रिशिएट केलेलं व्ह्यूज आणि कमेंट्सने. अजूनही तो ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर मी ह्या व्हिडिओच्या एंडला त्याची व्हेज रेस्टॉरंट लिंक ब्लॉगची आणि नॉनव्हेज रेस्टॉरंटची लिंक देतो लेफ्ट आणि राईट साईडला. तर ह्या व्हिडिओच्या एंडला जाऊन बघायला विसरू नका. तसेच आपल्या व्हिडिओ यूट्यूबवरती खूप सारे छान छान ब्लॉग आले मित्रांनो, तर तुम्ही नक्की जाऊन बघा आणि त्यांना लाईक आणि कमेंट करा, म्हणजे मलासुद्धा अजून एक छान छान व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. चला या व्हिडिओला मी सुरुवात करतो. मंडळी, तुम्ही बघू शकता आपण आलो आहेत मोड ऑफ ट्रान्सपोर्ट. ठाण्यावर निघालो 7ला आणि जवळजवळ 7:45 वाजेपर्यंत आपण श्री सिद्धिविनायक मंदिरला पोहोचू. आता आपण आहे दादर सर्कलला आलो आहे. म्हणजे आपण दादर प्लाझाला आलो आहोत. आपण आलो आहोत मोड ऑफ ट्रान्सपोर्ट. आजचा आपला आहे ओला. ओके, ठाण्यावरून निघालो 7ला, 8पर्यंत पोहोचू मंदिराच्या जवळ. समोर बघू शकता मिठाईवाली आणि श्री स्वामी समर्थ मिठाई मंदिर. आपण एका ब्लॉगमध्ये आधीच्या कव्हर केलं होतं, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. आणि बघा पुढे गोल देऊळ हनुमान मंदिर, पवनपुत्र हनुमान की जय. येताना आपण एक्सप्लोर करूया.
गोल देऊळ दादरचं. हे बघा, ही आमची ओला होती, वॅगनार चालली ना ती. मस्त छान प्रवास झाला. आनंदी प्रवास कसा काय झाला? मस्त छान रुबाबशीर झाला. आणि म्हणजे तुम्हाला सांगू, ठाण्यावरून सिद्धिविनायक एक तास, पाऊण तास, एक तास गेला आणि जवळजवळ फक्त 300 रुपयामध्ये आलो, म्हणजे चांगली डील मिळाली. आरामदायी मस्त छान प्रवास झाला. चला आता सिद्धिविनायक महाराजांचं दर्शन घेऊया. सिद्धिविनायकला एक्झॅक्ट जवळजवळ 8 वाजलेले आहेत. दर्शन रांगेतून श्रींचं दर्शन घेऊया. आता परिसर आजूबाजूला बघा, स्टॉल्स लागलेले आहेत आणि असा काय आजूबाजूचा परिसर, स्टॉल्स. चला एंटर करूया. दर्शन रांग आहे, प्रवेश द्वार नंबर 2. असा काय आजूबाजूचा परिसर. काय एक्झॅक्ट 8 आणि दर्शनाला उभे आहे. आजूबाजूला गर्दी बघा. तरी आज विकेंड आहे आणि गर्दी बघा. व्हिडिओ फ्रॉम आहे सिद्धिविनायक महाराजांचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सिद्धिविनायक महाराज की जय. जरा झूम करून दाखवतो अजून. अद्वैत, आनंदी, चला देवळाजवळ पोचतोय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशी काय दर्शन रांग पुढे चाललेली आहे. अर्धा तास झाला आम्ही दर्शन रांगेत उभे आहोत. पाऊण तास झाला आम्ही रांगेमध्ये. वाजल्यात 8:45 होते. 9 वाजेपर्यंत आपण देवाच्या गाभाऱ्यापर्यंत जाऊ. या, स्टे ट्यून. तुम्हाला आता दर्शन करण्याचा प्रयत्न करतो. आजूबाजूला लाईन वाढत चालली आहे, म्हणजे आपण बरेच योग्य वेळ झालं, तासाभरात होऊन जाईल दर्शन. बघूया कसं काय होतंय ते. आणि थोडीफार लाईन आहे. या गाभाऱ्याच्या अगदी जवळ आलेलो आहे. या दर्शन घेऊया श्रींचं.
सिद्धिविनायकचं छान असं दर्शन झालं, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आता आपण आज वार आहे शनिवार, 22 तारीख, या हनुमंता दर्शन घेऊया. सुंदर असं गणेशाचं दर्शन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या आता हनुमंत बाप्पाचं दर्शन घेऊया. हनुमान चालीसा सुद्धा आहे स्तोत्र. जय सियाराम, जय सीताराम, जय श्री लक्ष्मण. असा काय आजूबाजूचा परिसर, सिद्धिविनायक मंदिर, सिद्धिविनायक दर्शन आणि अशी काय लाईन आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बऱ्यापैकी गर्दी कमी आहे. आज आहे वार शनिवार, 22 तारीख. तुम्हाला आपल्या व्हिडिओमार्फत सिद्धिविनायक मंदिरामध्ये दर्शनाचा प्रयत्न करतो द्यायचा. दर्शन घ्या मंडळी. तर सिद्धिविनायक महाराज की जय. जय श्री गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जय श्री प्रधान, जय श्री शंकर देवता पार्वती माता नमः. ओम नमः शिवाय. चला, असा काय दर्शन सोहळा आपले सिद्धिविनायक महाराज. कमेंट करून नक्की कमेंट नक्की करा आपल्या ब्लॉगला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. एकदा अजून झूम करून दाखवतो मंडळी, दर्शन घ्या. दर्शन तर छान झालं. आदित आणि आनंदी असतात बोला आज वेटिंग आहे. विनायक व्हेज रिफ्रेशमेंट, इथे जरा न्याहारी करून घेऊया. आहे गोड पदार्थ भरपूर आहेत, विथ रेट दिलेले आहेत. स्वीट्स, मोदकाचे वेगळे प्रकार, केसर काजू, काजू मोदक, चॉकलेट मोदक, बटरस्कॉच मोदक, केसर कंदी मोदक आणि पेढे. चला पुढे हॉटेलमध्ये जाऊन थोडी न्याहारी करून घेऊया. गणपतीची छान अशी मूर्ती आणि असा काय ॲम्बियन्स, फुल कचाकच गर्दी आहे. आम्ही इथे आलो सिद्धिविनायक नेहमी इथे न्याहारी करतो. श्री सिद्धिविनायक रिफ्रेशमेंट मंदिराच्या अगदी बाजूला हे हॉटेल आहे आणि असा त्यांचा मेनू कार्ड आहे. आम्ही इथे सिद्धिविनायका दर्शनाला की नेहमी इथे येतो आणि थोडासा आस्वाद घेतो स्नॅक्सचा. आपल्या स्क्रीनवरती बघू शकता रेट्स आणि काय बरेचसे असे पदार्थ आहेत.
इथे आला सिद्धिविनायक दर्शनात आणि या रेस्टॉरंटला रिफ्रेशमेंट नक्की आहे. चांगली टेस्ट आणि फूड आहे. बघा, असा काय मेनू कार्ड तुम्हाला दाखवलं आहे. माझी तर न्याहारी आलेली आहे. मी मस्तपैकी गरमागरम पुरी आणि भाजी घेतली आहे विथ कांदा लिंबू मारून. आणि म्हणजे ही चटणी तुम्ही बघाल एकदम मस्त असते, टेस्टीला एकदम खोबऱ्याची, तिखटसं नसते, जास्त गोडसं नसते, मस्त मीडियम लागते. चला मी पुरी भाजी न्याहारी करून घेतो. हे बघ आनंदी बघा, आधी त्यातून सिलेक्ट करताय. आनंदीचे काय सांगितलंय? थालीपीठ, उपासाचं थालीपीठ सांगितलं ते भाजणीचं. अच्छा, या थोड्या वेळात बघा त्यांची ऑर्डर. मी आता न्याहारी चालू करतो. तुझी डिश आली बरोबर, दाखव इथे बघ. आणि तुझी डिश आली बरोबर, काय आहे तू ऑर्डर केलंयस?
थालीपीठ.
थालीपीठ. हे उपासाचं थालीपीठ आहे का नॉर्मल आहे?
नाही, भाजणी.
भाजणीचं, म्हणजे उपासाचं नाही आहे बरोबर. चला मस्त यम्मी आहे, मस्त छान सुगंध येतोय. एन्जॉय करणार ना? अद्वैतने काय मागवलं काय कळत नाहीये, थोड्या वेळ ते तसं येईल. हा हा हा, मस्त.
आणि चटणी.
आणि चटणी छान असते ही, म्हणजे बाबांना खूप आवडते ना ही चटणी खोबऱ्याची.
हो.
चला न्याहारी करून घेऊया, अद्वैतचं बघूया. आणि मंडळी या तुम्ही हॉटेलमध्ये बघितला तर बघा अशी काही बऱ्यापैकी गर्दी आहे. आणि एक विशेष दाखवायचं म्हणजे या हॉटेलमध्ये बघा बॅक साईडला गणपतीचे छान असे चित्र रंगवण्यात आलेले आहेत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी सहप्रभा निर्विघ्नं कुरु मे सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण अद्वैतच्या ऑर्डरची वाट बघतो. माझा आणि आनंदचं खाऊनचं झालेलं आहे आणि आता अद्वैतची ऑर्डर आली आहे. अद्वैत काय मागवलंयस?
चीज मटन उत्तप्पा.
बापरे किती चीज आहे, व्हेरी नाईस. चीज बटर.
उत्तप्पा.
चला एन्जॉय करणार ना?
हो.
चला गणपती बाप्पा मोरया चालू करा विथ सांबार आणि चटणी. ठीक आहे. चला म्हणजे असं काय सिद्धिविनायक दर्शन तुम्हाला घडवला, न्याहारी केली, छानपैकी नाश्ता आला बरोबर. चला एन्जॉय. चला गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की जय. आपल्या व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि लिहा गणपती बाप्पा मोरया. चला पुढे आता मी दादर स्टेशनवरून ठाण्याला जातोय. दादर स्टेशनला का दाखवलं तर नक्की आपण तिथे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये ऍड करू. या वटवृक्ष श्री हनुमान मंदिर गोलदेऊळ दादर इथे आलेलं आहे. या हनुमंताचं दर्शन घेऊया. आज आहे वार शनिवार. दत्तगुरु महाराज, माता आणि हनुमंत. जय श्री पवित्र हनुमान के जय गणेश. दर्शन घेतलं तसं शनिवार दर्शन. नीलांजन समभावासं यबिकुत्रम यगाजन छाया मातंडम संभूतम तम नमामि शनेश्वर. तुला आधीच बघू शकता आनंदी आहे, तिथं दर्शन घेतो शनिवार त्यांचं.
हनुमंत महाराजांचं गोलदेव हनुमान महाराजांचं दर्शन करून आधीच आणि आनंदी येत आहेत. तर दर्शन छान झालं ना आनंदी? हो. चला आपण आता दादर स्टेशनला जाऊया, दादरवरून ठाणे. ओके, रिटर्न जर्नी चालू करूया. सकाळचे 10, 10:15 दादरचा अजून मार्केट काही ओपन नाही झालं आहे, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं कधीतरी नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की दाखवेन. चला आपण ठाण्यासाठी ट्रेन पकडूया आणि ठाण्याला भेटूया. चला मंडळी, दादरवरून ठाण्याला जाऊया. Advait Anandi, western central line. चला ठाण्याला गेल्यानंतर भेटतो, तिथे मार्केटिंगमध्ये काय दाखवणार का असेल तर नक्की दाखवतो. या पुढे भेटूया. ट्रेन आले 10:07ची ठाणे.
लोकल आज देरी से आने की संभावना है.
बघा,
प्लॅटफॉर्म क्रमांक 8 वर आलेली लोकल 10 वाजून 7 मिनिटांची ठाण्याला जाणारी धीमी लोकल आहे.
चला लोकलमध्ये बसून घेऊया.
प्लॅटफॉर्म क्रमांक 8 पर आई हुई लोकल 10:07 की ठाणे जाने वाली धीमी लोकल है.
ठाणे Last stop. चला ट्रेनमध्ये बसून घेऊया. चला मंडळी, तुम्हाला हा आपला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसं आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब आत्ताच करून घ्या. आणि आपल्या कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मी तुम्हाला भेटते नवीन व्हिडिओ. Thank you.